आज अमळनेर विधानसभा मतदारसंघामध्ये सर्व कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत घेतलेली आहे, त्यामुळे विजय हा निश्चित आहे. मुळामध्ये महाविकास आघाडीच्या जवळजवळ आपल्याला वन वन कार्यकर्त्यांची दिसते, त्याच्याबरोबर एक्झॅक्ट विरोधात महायुतीचे जे पदाधिकारी होते, मग आमदार असतील, खासदार आपला आमदार असतील, त्याच्याबरोबर जिल्ह्यातले पदाधिकारी असतील, जिल्ह्यातले तिन्ही मंत्री असतील, सगळ्या महाविकास आघाडीच्या जसं आपल्याला विरोधात दिसतंय, महायुतीचा प्रत्येक पदाधिकारी जो काही पक्ष याच्यामध्ये एकत्र झालेले, जेवढे पक्ष एकत्र झालेले, सगळ्या पदाधिकाऱ्यांनी महायुतीच्या उमेदवाराला सपोर्ट करताना आपल्याला प्रामुख्याने दिसत आहेत. त्यामुळे विजय हा नक्की.
तीन मंत्र्याविरोधात महाविकास आघाडी असा आमने सामनेचा लढत या ठिकाणी पाहावयास मिळते. कशी लीड जाईल, काय सांगाल?
4 लाखाच्या पुढे लीड राहील, कारण ज्या पद्धतीने महायुतीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी कामकाज केलेले आहे त्याच्यामुळे 4 लाखाच्या पुढे लीड असणार.